नमस्कार, मी Pandhrinath Thombre आपलं स्वागत करतो. नुकत्याच महापालिकेच्या निवडणुका पार पडल्या आणि या निवडणुकीमध्ये भाजपाने सर्वात असं मोठं यश मिळालं आणि त्यानंतर एकनाथ शिंदे गटाला बऱ्यापैकी यश मिळालं. मात्र उद्धव ठाकरे यांचं यशही वाखाणण्याजोगं आहे, कारण मूळ शिवसेनेत देवेंद्र फडणवीस भाजपाने फूट पाडूनही उद्धव ठाकरे यांना मुंबईत जवळपास सहासष्ट सदुसष्ट जागा मिळाल्या आणि हा आकडा मोठा म्हणावा लागेल, कारण कारण दोन्ही शिवसेनेची जर गोळाबेरीज आपण केली तर उद्धव सेनेच्या पासष्ट आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या एकोणतीस जागा, तर हा आकडा भाजपापेक्षा मोठा होतो. याकडेही दुर्लक्ष करून चालणार नाही. भाजपाने विशेषतः देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेऊन महाराष्ट्रामध्ये भाजपाची सत्ता येण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडली आणि जी शिवसेना आहे, बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, त्यामध्येही फूट पाडली आणि ते त्यांनी ही फूट जी पाडली ती फूट पाडून पाडली हे देवेंद्र फडणवीस यांनी मान्यही केलेलं आहे. आम्ही रात्र रात्रभर कोणालाही न विचारता वेशभूषा करत एकनाथ शिंदे आम्ही आणि आम्ही भेटत होतो असं कबूलही त्यांनी केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत तर तेच घडलं. शरदचंद्र पवार महाराष्ट्रामध्ये भाजपाला जड होते आणि त्यामुळे त्यांनी एकनाथ शरद पवार यांचे पुतणे अजित पवार यांना हाताशी पकडलं, त्यांना उपमुख्यमंत्री पद देत भाजपासोबत घेतलं. हा संपूर्ण इतिहास, राजकीय इतिहास संपूर्ण महाराष्ट्राला डोळ्यासमोर आहे. आता नुकत्याच झालेल्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले आणि त्यांनी महाविकास आघाडीचं जे गठबंधन आहे ते तुटलं. काँग्रेस त्यांच्यापासून दूर गेली, मुस्लिम मतदार त्यांच्यापासून दूर गेला, दलित मतदार त्यांच्यापासून दूर गेला आणि जे हिंदी भाषिक होते तेही उद्धव ठाकरे यांच्यापासून दूर गे गेले. त्याला कारण ठरलं राज ठाकरे यांच्यासोबत झालेली युती आणि या युतीमुळे उद्धव ठाकरे यांना मुंबईसाठीचा जो बहुमताचा आकडा आहे, महापौर करण्यासाठी जे बहुमत अपेक्षित आहे ते उद्धव ठाकरे यांना मिळवता आलं नाही. मात्र तरीसुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी ज्या एकनाथ शिंदे यांना सोबत घेतलं, शिवसेना सध्या एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहे, भाजप त्यांचं जे धनुष्यबाण आहे, शिवसेना नाव आहे ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत असूनही भाज शिवसेनेला केवळ एकोणतीस जागा मिळाल्या, तर उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा जास्तीच्या जागा जरी लढवलेल्या असतील तरीही उद्धव ठाकरे यांचं यश पाहता ते भाजपाला टक्कर देणारं ठरलं. देवेंद्र फडणवीस जरी चाणाक्ष असले तरीही त्यांना मुंबईमध्ये बहुमत मिळवता आलं नाही. मुंबई कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या हातातून घ्यायची ही खूणगाठ भाजपाने बांधलेली होती. मात्र तरीही भाजपाला स्पष्ट असं बहुमत मिळवता आलं नाही. तरीसुद्धा राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत असतानाही मनसेलाही अपेक्षित असं यश मिळवता आलं नाही. सहा ते सात जागावर राज ठाकरे यांचा बहु आकडा नगरसेवकाचा तो गुंडाळला गेला. मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने उबाठा गटाने मशाल हाती घेऊन चांगल्यापैकी यश मिळवलं असं आपल्याला म्हणता येईल. इतरही महापालिकेमध्ये दोन नंबरचा पक्ष आपल्याला अनेक ठिकाणी उद्धव सेना दिसते. मात्र उद्धव ठाकरे यांच्याकडे सगळे दिग्गज सोडून गेल्यानंतरही, पक्ष गेल्यानंतरही, पक्षाचं नाव गेल्यानंतरही उद्धव ठाकरे हे लढले आणि त्या लढाईचा परिणाम असा झाला, काँग्रेसही त्यांना सोडून गेली. मात्र उद्धव ठाकरे यांनी माघार घेतली नाही, ते लढले, भाजपासोबत लढले. केंद्रामध्ये राज्यामध्ये सत्ता असतानाही तो त्यांचा मतदार आहे उद्धव ठाकरे यांचा, तो त्यांच्यासोबत कायम राहिल्याचं आपल्याला दिसतंय. संभाजीनगरमध्येही तीच परिस्थिती होती. सहा ते सात जागावर उद्धव ठाकरे यांना यश मिळालं. मात्र त्यामध्ये उद्धव सेनेमध्ये जी गटबाजी होती त्याचाही परिणाम झाला आणि मोठ्या संख्येवर उद्धव सेनेने शि शिंदे सेना आणि भाजपा यासोबत चांगलीच टक्कर दिलेली आपल्याला दिसली. मात्र तरी फोडाफोडीच्या राजकारणामुळे उद्धव ठाकरे यांना बऱ्यापैकी यश या ठिकाणी मिळव मिळवता आलं नाही. यामध्ये एम I एमचा जो कार्ड आहे तोही चालला, त्यामुळेही उद्धव ठाकरे यांना मुस्लिम मत खेचता आले नाही असं आपल्याला म्हणता येईल. आणि त्याचा परिणाम असा झाला की संभाजीनगर महापालिका जी आहे ती उद्धव सेनेच्या हातातून गेली.
कारण उद्धव ठाकरे यांना मुंबई महापालिका ही महत्त्वाची होती. कोणत्याही परिस्थितीत मुंबई महापालिकेमध्ये बहुमत आणायचं यासाठी उद्धव ठाकरे यांनी मुंबईसाठी जास्तीचा वेळ दिलेला होता असं आपल्याला दिसून आलं. मात्र उद्धव ठाकरे आता महाराष्ट्रात पुन्हा येतील का अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. फडणवीस जेव्हा माजी उपमुख्यमंत्री झाले, उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडी स्थापन करून स्वतः मुख्यमंत्री झाले, त्यानंतर फडणवीस नेहमी आपल्या भाषणात सांगत असे की मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल. मात्र आता उद्धव ठाकरे हे मी पुन्हा येईल असं म्हणत नसले तरीही पुन्हा ते महापालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून चंचू प्रवेश करताय का? आता पुन्हा जिल्हा परिषदेच्या निवडणुकाही लागलेल्या आहे आणि या निवडणुकीमध्ये आता उद्धव ठाकरे हा पक्ष, त्यांचा पक्ष उबाठा हो हा पक्ष कसा यश मिळवतो त्याच्यावरही उद्धव ठाकरे यांचं पुढील यश अवलंब अवलंबून असणार आहे. कारण जिल्हा परिषदा, महापालिका या मिनी विधानसभा निवडणुका म्हणून ओळखल्या जातात. या निवडणुका बऱ्यापैकी जर मिळवता आल्या तर उद्धव ठाकरे यांना दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये कोणी रोखू शकणार नाही अशी परिस्थिती आहे. मात्र तरीही भाजपाने दोन हजार एकोणतीसच्या दृष्टिकोनातून आतापासूनच तयारी सुरू केलेली आपल्याला दिसते. आणि जे उद्धव ठाकरे यांचे लोक आहेत विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत झालेले, ते भाजपाला भाजपाच्या गळाला कसे लागतील या दृष्टिकोनातून भाजपाने आतापासूनच तयारी सुरू केलेली आहे. आणि त्याचं एक उदाहरण म्हणजे संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण विधानसभा मतदारसंघ आहे. या विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे आमदार संदीपान भुमरे, आता त्यांचे पुत्र आमदार आहेत विलास भुमरे, त्यांच्याशी टक्कर देणारे विलास भुमरे, संदीपान भुमरे या दोघाही पितापुत्राशी टक्कर देणारे उद्धव सेनेचे जे उमेदवार आहे दत्ता गोर्डे हे भाजपाच्या गळ्याला लागलेले आहे आणि त्यामुळे त्यांनी जवळपास उद्धव सेनेचे जे पराभूत उमेदवार आहे, ज्या ठिकाणी भाजपाला विधानसभेसाठी उमेदवार नाही त्या ठिकाणी उद्धव सेनेचे लोक गळाला लावण्यासाठीचा प्रयत्न आतापासूनच भाजपाने सुरू केलेला आहे. विधान परिषदेसाठीही विधान परिषदेचे जे विरोधी पक्षनेते आहेत उद्धव ठाकरे यांच्या जवळचे मानले जाणारे अंबादास अंबादास दानवे यांनाही गळाला लावलं जातं आहे का हे येत्या काही दिवसात आपल्याला दिसेलच. कारण जेव्हा अंबादास दानवे यांच्या सेवाने जेव्हा त्यांचा कार्यकाळ संपला तेव्हा विधान विधानसभेच्या विधानभवनामध्ये जो कामकाज सुरू होतं आणि या अधिवेशनामध्ये अंबादास दानवे हे आमचे जुने कार्यकर्ते होते आणि ते आमच्यापासून काही कारणामुळे दूर जरी गेलेले असले तरी येत्या काळामध्ये ते पुन्हा आमच्याकडे येऊ शकतात, राजकारणामध्ये काही होऊ शकतं असे सुतोवाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अंबादास दानवे यांच्या संदर्भात दिले होते. त्यामुळे आता अंबादास दानवे यांचे बंधूही नुकतेच संभाजीनगर महापालिकेमध्ये पराभूत झालेले आहे आणि संभाजीनगरमध्ये अपेक्षित असं यशही उद्धव सेनेला मिळवता आलेलं नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात पुन्हा अंबादास दानवे भाजपामध्ये जात आहेत का आणि त्या दृष्टिकोनातून हालचाली होत आहेत का आणि इतरही मतदारसंघामध्ये येणाऱ्या अडीच साडेतीन चार वर्षामध्ये साडेतीन चार वर्षामध्ये भाजपा विधानसभेच्या निवडणुकीसाठी स्वबळाच्या तयारीसाठी शिंदे सेनेला सोडून, उद्धव सेनेला सोडून, अजित पवार यांना सोडून कसं आपल्याला स्वबळावर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका लढवता येतील, महापालिका आणि जिल्हा परिषदेचा स्थानिक स्वराज्य संस्था ताब्यात घेऊन, या दृष्टिकोनातून आतापासूनच भाजपाने तयारी सुरू केलेली दिसते. आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की उद्धव ठाकरे जवळपास संपल्यात जमा होते आणि मुंबई महापालिका जर त्यांच्या ताब्यातून गेली तर उबाठा उद्धव सेना संपेल असा दावा अनेकांनी केला होता. त्यामुळे आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरे जरी म्हणाले नसले मी पुन्हा येईल तरीसुद्धा ते येत आहेत का या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा आणि पुन्हा एकदा ते भाजपाला काँग्रेससोबत घेऊन, राष्ट्रवादीसोबत घेऊन टक्कर देतील का आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून उद्धव ठाकरे हे पुन्हा उभारी घेत आहेत का या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. थांबतो.